नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. जुलै ऑगस्ट 2025 दरम्यान झालेल्या अवर्षण आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. पण आता राज्य शासनाने यावर मोठा निर्णय घेतला आहे. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. शासनाने नुकताच 23 सप्टेंबर 2025 रोजी महसूल व वन विभागाचा शासन निर्णय काढला आहे. या निर्णयानुसार 1339 कोटी 49 लाख 25 हजार रुपयांची निधी शेतकऱ्यांना मदत म्हणून देण्यात येत आहे. ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT पद्धतीने जमा होणार आहे. कोणत्या विभागांना किती मदत मिळणार आहे ते पण आपण जाणून घेऊया. अमरावती विभाग तब्बल 7.88 लाख शेतकऱ्यांना लाभ देखील दिला आहे. एकूण 56,560 लाख रुपयाची मदत आहे. नागपूर विभाग सुमारे 37,000 शेतकऱ्यांना मदत आणि यांच्यात निधी देखील 2385 लाख रुपयाची आहे. पुणे विभाग कोल्हापूर जिल्ह्यातील 1428 लाख रुपयाची मदत देखील दिली आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग 10.35 लाख शेतकऱ्यांना दिलासा देखील दिला आहे. 72,197 लाख रुपयाची निधी पण देण्यात आली आहे. नाशिक विभाग 24,000 शेतकऱ्यांना लाभ भेटला आहे आणि 1377 लाख रुपयाची मदत देखील देण्यात आली आहे. या सर्व मिळून राज्यातील एकूण 19.22 लाख शेतकरी आणि 15.45 लाख हेक्टर क्षेत्र या योजनेखाली समाविष्ट झाले आहे. मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार एका हंगामात एकदाच मदत मिळणार आहे. कोणीही दुप्पट मदत घेऊ नये याची दक्षता सुद्धा घेतली जाणार आहे. लाभार्थ्यांची नावे जिल्हा प्रशासनाच्या संकेतस्थळावर टाकली देखील जाणार आहे. म्हणजेच मंडळी, आवर्षण आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीवर शासनाने तातडीने प्रतिसाद देऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा देखील देण्यात आलेला आहे. तुमच्या आजूबाजूला शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा आणि हो, अजून अशी महत्त्वाची अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.